श्रीगोंदा तालुक्यातील लिपणगाव नजीकच्या जोशी वस्ती येथे गेल्या चाळीस वर्षांपासून महाराष्ट्र शासनाच्या जागेत वास्तव्यास असलेल्या भटके विमुक्त आदिवासी व दलित समाजातील सुमारे तीनशे पन्नास कुटुंबांनी आपल्या हक्काच्या घरकुलासाठी जागा त्यांच्या नावावर करून सातबारा उतारा देण्यात यावा, तसेच जातीचे दाखले तातडीने देण्यात यावेत या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. घरकुलासाठी जागा द्या, जागा द्या या घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून गेला. वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते व राज्य कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू झाले. या उपोषणात लता शिंदे, सारिका गोडे, अशोक मोरे, सचिन मोठेकर, नाथा सावंत, सुनील गायकवाड, उमाताई जाधव, पल्लवी शेलार, राजश्री लष्करे, सिंधुताई शिंदे, मुमताज मुलानी, माया गजर, जया शिंदे, शिवाजी पोटे, भिवा गिरकर, भगवान वाहेकर, सागर शिंदे, भैया गजर, विकास मोहरकर, दत्ता शिंदे, अनिल पोटे, सुनील गजर, नरसिंग भोसले, आसाराम काळे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपोषणकर्त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की श्रीगोंदा येथील लिपणगाव नजीकच्या जोशी वस्तीवरील नागरिक गेली चार दशके शासनाच्या जमिनीत राहत असून त्या जागेचे नियमितीकरण करून रहिवाशांच्या नावावर सातबारा नोंद करण्यात यावी. शासन दप्तरी सर्व आवश्यक प्रस्ताव आणि कागदपत्रे सादर करूनही अधिकारी वर्गाकडून जाणीवपूर्वक दिरंगाई केली जात आहे, ज्यामुळे समाजातील नागरिकांवर अन्याय होत आहे. तसेच विमुक्त जाती व भटक्या जमातीतील नागरिकांना जात प्रमाणपत्र देण्यातही अडथळे निर्माण केले जात असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. शासनाने या सर्व मागण्यांचा गांभीर्याने विचार करून लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला.
भीम सर्वांना. आज अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आम्ही आमरण उपोषण करत आहोत आणि आम्ही तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी आहोत. लिंपणगाव जोशी वस्ती इथले सर्व आम्ही ग्रामस्थ, महिला व बंधू इथं उपस्थित झालेलो आहोत. माझं नाव लता शिंदे आणि या आमरण उपोषणामध्ये आमचे जे विषय आहेत की शासकीय जमीन आहे, गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही तिथे रहिवासी आहोत आणि त्या तिथे आमचे पालं आहेत, घरं आहेत अ, आणि तिथे गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही रहिवास करत असून सुद्धा शासनाने जे काय आमच्यावरती जे अ, जे नवीन नवीन जी आर काढलेले आहेत त्या जी आरची अंमलबजावणी नुसते कागदोपत्री होते, पण खरोखर त्याची अंमलबजावणी होत नाहीये. आणि आम्ही तो प्रस्तावही अ, सादर केलेला आहे आणि ग्रामपंचायत पासून ते पंचायत समिती ते अ, जिल्हा परिषद कलेक्टर कलेक्टर ऑफिस पर्यंत आम्ही तो प्रस्ताव सादर केलेला आहे. प्रदत्ता समितीची बैठक घेतली आहे, त्याच्यात दोन सुनावण्या झालेल्या आहे, परंतु त्याची अंमलबजावणी झालेली नाहीये. आणि सांगताना ते आम्हाला सांगतात की वन वन विभागाची एनओसी राहिलेली आहे, पण वन विभागाचा तिथे कसल्याही प्रकारचा संबंध नाहीये. कारण की वन जमीन जरी असली तिथली तर तिथं ती वन जमीन अ, आमचे श्रीगोंदा तालुक्याचे आमदार श्री बबनदादा पाचपुते हे वनमंत्री होते. त्या काळामध्ये ती जमीन वाटप झालेली होती भटकेमुक्त समाजांना, परंतु अलीकडला जो अलीकडली जी जमीन आहे ती तशीच राहिलेली आहे. तिथं साडेतीनशे कुटुंब राहत आहे. तर त्यासाठी आम्ही ती जमीन मागण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि दुसरा एक प्रश्न सांगायचं म्हणलं तर आमच्या भटकेमुक्तांना कुठलेही पुरावे नाही. आम्ही जातीच्या दाखल्यांसाठी पाचशे जातीच्या दाखल्याचे प्रस्ताव तहसील कार्यालयाला जमा केलेले आहे. प्रांत साहेबांना पण आपण त्याचे वारंवार आम्ही माहिती देत आहोत, तिथे जातोय, त्यांना भेटतोय, त्यांना पत्र देतोय. सगळे जे काही डॉक्युमेंट आहे आम्ही त्यांना सगळे सादर केलेले आहेत. पण भटकेमुक्त समाजातील लोकांना एकसष्टचा पुरावा नाहीये. तर त्यासाठी शासन म्हणतं की बाबा स्वयंघोषणावरती तुम्हाला जातीचे दाखले दिले जातील किंवा ग्रामपंचायत स्थानिक ह्याच्यावरती तुम्हाला ते दाखले दिले जातील, तरी पण ते दाखले दिले काय दिले नाहीये. तर त्यासाठी आम्ही तहसील कार्यालयासमोर सहा नऊ नऊ जूनला आम्ही आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं पण होतं की तुमचे काम होतील. तो कागद हा पण आहे त्यांचा माझ्याकडे, परंतु त्यांनी ते काम केले नाही. तिथे अडथळा निर्माण करतात. आम्ही वारंवार जातो, ते टाळाटाळी करण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी आम्ही इथे जिल्हा कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहोत. जोपर्यंत आमचे काम होत नाही तोपर्यंत आम्ही माघारी हटणार नाही. भले आमचा इथं जीव जरी गेला तरी आम्ही माघारी जाणार नाही. आम्हाला हक्काचं घर पाहिजे, कारण की आता शेतकऱ्यांच्या इतका पावसाला आम्ही सामना केला. आज सहा महिने झाले पाऊस पडतोय. आमचे लेकरं बाळ पावसाळ्यामध्ये सहा महिने झाले त्याचा त्रास सहन करत आहोत. पालामध्ये सध्याला आता आमच्या चिखलाचं खूप मोठं प्रमाण झालं होतं. आमचे पोटा पाण्याची सुविधा होत नव्हती. आता शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये खूप पाण्याचा प्रभाव जास्त वाढलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या महिलांना, आमच्या बांधवांना हाती काम नाहीये कसलंच. आणि त्याच्यामध्ये की आता शेतकऱ्यांना तुम्ही काय म्हणता की शेतकऱ्यांची जमिनीमधलं नुकसान झालंय त्याची भरपाई तुम्ही तिथे देताय, परंतु आम्ही भूमिहीन लोकांनी, भटकेमुक्त लोकांनी काय करायचं? आम्ही काय मागणार आहे? आम्ही तुमच्या आम्ही काय म्हणतो की आम्हाला हक्काची जमीन राहती जी जागा आहे ती तुम्ही आम्हाला द्या आणि आम्हाला तिथे घरकुल द्या. पण घरकुल मंजूर झाले पण जागा नाहीये, तर ते शासनाने आम्हाला दिलं पाहिजे. जोपर्यंत शासन आम्हाला ते देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये. हे आमरण उपोषण असं चालू राहणार आहे. धन्यवाद.
आज भटकीमुक्त आणि आदिवासी समाजातील सर्व पदाधिकारी लता शिंदे, अशोक मोरे, राजू चव्हाण या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आज अहिल्यानगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर लिंपणगाव येथील जोशी वस्ती, त्याचबरोबर ढोकरा येथील लोक, भटकेमुक्त आणि आदिवासी समाजातील सर्व महिला आणि तरुण कार्यकर्ते या ठिकाणी या कार्यालयाच्या समोर एका महत्त्वाच्या मागणीसाठी आज आमरण उपोषणापासून आजपासून सुरुवात करीत आहेत. खरं तर हे सगळे जे लाभार्थी आहेत, गेली चाळीस वर्षापासून जोशी वस्तीवरती ढोकरा कारखान्यावरती ते राहतात. महाराष्ट्र शासनाची जमीन आहे, त्याच्यामध्ये साडेतीनशे कुटुंब आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भटकीमुक्त समाजातल्या अनेक जाती, आदिवासी समाजातल्या अनेक जाती गेली चाळीस वर्षापासून त्या जागेवरती स्वतःचं घर रुपरुपा गोळा करून, कष्ट करून, मोलमजुरी करून त्या ठिकाणी त्यांचं त्यांचं घर उभा केलेलं आहे. परंतु त्या ठिकाणची जी जागा आहे, महाराष्ट्र शासनाची जागा असताना सुद्धा चाळीस वर्षापासून हे लोक त्या ठिकाणी राहतात, मतदान करतात. अनेक वेळेस ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा आणि लोकसभा ह्या निवडणुकीला लोक सामोरे गेले, मतदान घेतलं, परंतु यांच्या जागेचा जो प्रश्न आहे ती अद्यापही महाराष्ट्र शासनाची जागा ह्या कुटुंबाच्या नावावर झालेली नाहीये. अनेक वेळेस चौकशा झाल्या, आंदोलन झाले, मोर्चा झाले, उपोषण झाले, परंतु शासकीय पातळीवरती फक्त आश्वासन दिलं जातं, परंतु त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई केली जात नाही. तहसीलमध्ये गेले का तहसीलदार वन विभागाचं कारण सांगतो, वन विभागाकडे गेला की वन विभाग महाराष्ट्र सरकारची काय अडचण सांगतं. म्हणजे गेली अनेक दिवसापासून या समाजाला टोलवाटोलवी करण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे. या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत. माझी विनंती की तुम्ही लाडक्या बहिणीला नेहमीप्रमाणे दर महिन्याला या ठिकाणी मदत करतात, परंतु या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, या गोरगरीब कुटुंबातल्या बहिणी आहेत, आमच्या आदिवासीमधल्या आहेत, भटक्यामधल्या आहेत, भूमिहीन आहेत. सकाळी उठल्यापासून लेकरा बाळांचा आवरून लेकराला शिक्षणाचा फायदा देऊन दिवसभर मरमर कष्ट करतात आणि संध्याकाळी येतात. त्याच पद्धतीने आमचे सगळे सहकारी आहेत, आमचे बंधू आहेत त्या ठिकाणी. या ठिकाणी राज्याच्या सरकारला माझी विनंती की ह्या लाडक्या बहिणींचं काय, आम्हाला ते पैसे नको आहेत, पण आम्हाला जागा द्या, आम्हाला राहायला जागा द्या. या देशामध्ये लोकांना हजारो एकर जमीन आहे, परंतु इथल्या भटकेमुक्त आदिवासी समाजाला या नगर जिल्ह्यामध्ये माणसं मेल्यानंतर पुराला जागा नाही, जाळायला जागा नाहीये.
अशी वास्तव परिस्थिती आहे. म्हणून गेली चाळीस वर्षापासून ज्या जागेवरती राहत असतात ती जागा शासनाची आहे, ती जागा त्यांच्या नावी झाली पाहिजे. यासाठी भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकारानुसार हे सगळे माणसं, हे कार्यकर्ते हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आजपासून आंदोलनाला सुरुवात आहे. मला विश्वास आहे या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, ह्या जिल्ह्याचे अपर राज्य जिल्हाधिकारी एकदम कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, ताबडतोब न्याय देतील आणि इथल्या भटक्यांना गेली चाळीस वर्षापासूनची जी काय यांची फडफड होत आहे ती फडफड दूर करण्यासाठी यांना यांच्या नावावर जमिनीचा उतारा देतील. आणि या ठिकाणी एक गोड दिवाळीची भेट, लाडू नको, करंजा नको आम्हाला, चिवडा नको आम्हाला, आम्हाला साडी नको, आम्हाला भटकीमुक्तांना चाळीस वर्षापासून चाललेला जो आमचा प्रश्न आहे, आमचा जो लढा आहे, ढोकराई, जोशी वस्ती आणि लिंपणगाव येथील त्या सगळ्या लोकांना या ठिकाणी या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आम्हाला गोड दिवाळीची भेट देतील. नागरिकत्वाच्या पुराव्याचा मुद्दा आहे, पंच्याहत्तर वर्ष झालं आजही नागरिकत्वाचा पुरावा मिळत नाही. कर्जतच्या तहसीलदार नादी लावतात, प्रांतही नादी लावतात, दिशाभूल करतात आणि या ठिकाणी नागरिकत्वाचे पुरावे न मिळाल्यामुळे अनेक कल्याणकारी योजना आमच्या इथल्या भटकीमुक्त आदिवासी समाजाला मिळत नाहीये. हा सवाल विचारण्यासाठी, या न्यायिक मागणीसाठी आज आम्ही सगळेजण या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झालो. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने या ठिकाणी या आंदोलनाला मी जाहीरपणे पाठिंबा देत आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहील. आमच्या सगळ्या बहिणी आजपासून उपोषणाला सुरुवात करीत आहोत. मला विश्वास आहे जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांचे एकदम कर्तव्य दक्ष कलेक्टर साहेब आहेत, या ठिकाणी या गरीबाला न्याय देतील अशी या ठिकाणी मागणी करतो आणि या ठिकाणी आजपासून आंदोलन सुरुवात झालेलं आहे अशी एवढी भूमिका मानतो आणि थांबतो. आम्हाला जागा मिळालीच पाहिजे.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.